world cup आणलेला आहे. त्यामुळं का आपल्या टीमला खूप शुभेच्छा आणि आपलं पूर्ण india आज खूप आनंदात आहे. तुम्ही फटाके वगैरे बघू शकता. तर
छान वाटतात ते पराठे. आणि भाकरी पण झालेल्या आहेत, चपात्या पण आणखी राहिलेल्या मी करते. आणि आजीला आई न्हाऊ घालतायत. ते खूप असतं बघा की मुलगी माहेरी गेली की आई मुलीला न्हाऊ घालते, किंवा मावशी आली आपल्याकडे, आई आली तर आईला न्हाऊ घातलं जातं. तर त्या गोष्टी, त्या परंपरा खूप गोड आहेत. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर काल आजी मुक्कामी राहिलं होतं रात्री, त्यामुळे भारी झालेलं. खरं तर आज आमचं सकाळ सकाळचं स्वरूप पण बदललं आजी असल्यामुळे. आणि इथं दिसत असतील बघा, आणखी आवरायचं त्यांना पण. आता आंघोळ वगैरे झाली आहे माझी, तर आता रुटीनला लागू. श्री झोपलेलाच आहे आणखी. आणि काही चिल्लर पार्टी जी झाली आहे शंभू काहींची राहिली. आज ऊन पडलं मेन म्हणजे, आणि काल काही पेरणी झाल्या वाटतं, आज काही करायची आहे, तर त्यामुळं मग ती पण लगबग आहे. तर गावाकडे सगळ्यांचंच ते चाललंय, ट्रॅक्टर कुणाला मिळतंय आणि काही नाही, अशी अवस्था आहे. तर चला आता कणिक वगैरे मळून घेते मी, आणि मग नंतर जरा वेळाने भेटूया आपण. बघा कशी ओरडते, हे बघ दिसले का ते, इथून उडी मारते खाली. अगोदर एक दळून दिलं तर गव्हाचं विकतच आणले होते मग, तर नुसत्या अशा ह्याच्या राशनच्या चपात्या असतात का तशा व्हायला होत्या. आता ही दुसरं आणले दळून त्या दिवशी.
गहू चांगले नसतील.
काय की गहू तर असं दिसायला लय छान, पण चपात्या अशा कशा तरच होत होत्या.
हां
मग पुन्हा डबल त्याच ह्याच्यातून आणलं तर ती का आईने दळून आणलं तर छान व्हायला आता चपात्या.
हां.
गव्हावरच असते, भिजलेला बी असल्यास गहू.
हम्म.
तुमच्या शेतातले आहेत का घरचे गहू?
तेल चाली तर काहीच पेराय ना तर रबी आमच्या.
मग सगळं माळवच.
हम्म. एकच.
हां, मग एकदाच घेऊन ठेवत असतील.
पाणी घेतल्यास.
होय, तांब्यात घेतलंय. तर जी फ्रीजला ठेवलेली रात्रीची बटाट्याची भाजी होती तर ती थोडीशी जास्तीची शिल्लक होती. आई म्हणत होते की आता याचं काय करायचं, म्हटलं पनीर आमच्या शेजारीच बनवलं जातं, म्हणजे खूप जास्त स्वस्त पण ते मिळतं, कारण की एकतर तिथं मॅन्युफॅक्चरिंग होतं आणि गावातलं जे काही दूध आहे ते सगळं तिथं कलेक्ट करून मग त्याचं पनीर बनवतात आणि त्यामुळे ते कमी भावात मिळतं. तर मग मी म्हटलं की पनीर आणा, म्हणजे रात्री त्याची भाजी पण होईल आणि आत्ता काही पनीर आपण त्या पराठ्यासाठी वापरू, म्हणजे आलू paratha करतो ना तो. तर आता हे सकाळचं झाडून वगैरे चाललंय माझं. श्री आता उठलेला आहे तर त्यामुळे मग सगळं पारुसं वगैरे इकडचं राहिलेलं काढून घेते. खरं तर पारुसं सकाळीच होतं एकदा झाडून, पण श्री उठल्यानंतर मग ती रूम एक झाडण्यापेक्षा मग सगळंच एकदा मी झाडून घेते आणि छान क्लीन पण होतं. त्यानंतर मग सायंकाळच्या पाच वाजता झाडायचं होतं. मध्ये आधे खूप जास्त पसारा किंवा कचरा झाला तर, नाहीतर त्या दोन टायमिंगमध्येच. गावाकडची ही पद्धत खूप भारी आहे की लवकर निजे आणि लवकर उठे म्हणतात ना, तशा पद्धतीने लवकर रात्री झोपायचं, सकाळी लवकर उठायचं आणि ते आरोग्यासाठी खूप बेनिफिशियल आहे आणि तेच लाईफस्टाईल आपण अंगीकारलं पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला कळतं पण वळत नाही आणि शहरी जीवन थोडंसं वेगळं असतं म्हणायला हरकत नाही, कारण नाईट शिफ्ट्स या त्या गोष्टी आणि त्यानुसार आपलं स्केड्यूल बनतं आणि मग पित्त होणं या त्या गोष्टी होतात. तर तशा गोष्टी टाळायच्या असतील तर खरं गावाकडची जी जीवनशैली आहे ती शहरामध्ये सुद्धा अंगीकारणं खूप गरजेचं आहे. असं बेडशीट वगैरे टाकलं, हे मागच्या वेळी मी आले त्यावेळी खरेदी केलेले बेडशीट आहे, दोन जोडी होती याची. सो एक इथं अंतरलं आहे आणि आता जरा व्यवस्थित वाटतंय बघा. चला आता बाकीच्या कामाला लागू आपण. हे पण मला फोल्ड करून ठेवायचं पण जरा वेळाने. बाकीचं होत आलेलं आहे, चपात्या बनवायच्या राहिल्यात फक्त. आणि श्रीला आंघोळ घातलेली, आता बघू तयार झालं का. श्री झालं का रे? Good morning.
Good morning.
<laughs> शौर्य पण आला.
शौर्याला.
गुड मॉर्निंग म्हण Shaurya.
Good
Good morning, good morning म्हणा.
Good morning.
हां. माझ्या काही मैत्रिणींच्या कमेंट्स अशाही होत्या की डिलेवरीच्या अगोदर बाजूवर झोपायचं नसतं. मलाही या गोष्टी माहिती आहेत, पण प्रॉब्लेम असं झालेला की मी अगोदर आल्याबरोबर खाली जमिनीवरती झोपत होते इथं, पण नंतर जेव्हा ते सापाचं छोटंसं पिल्लू निघालं होतं ना, तर तेव्हापासून सगळेच म्हणायला लागले की बाजूवर झोपल्याला बरं राहील, वरती उंचावर असतं म्हणून. इथं बेड नाही आहे आणि आई भाऊसुद्धा बाजेवरच झोपतात, म्हणजे त्यांना पहिल्यापासून सवय आहे. आणि गावाकडे जनरली तुम्ही अजूनही ऑब्झर्वेशन केलं तर बाज जास्त कम्फर्टेबल वाटते वरिष्ठ लोकांना, त्यामुळे मग एक्स्ट्रा जी बाज होती त्याच्यावरती आता मी झोपते.
केवळ नाविलाज आहे म्हणून. तसं तर खाली झोपायला काही इश्यू नव्हता, पण ते थोडंसं भीती वाटते म्हणून मग सगळ्यांचंच म्हणणं आलं की बाजूवरच झोपत जसो. त्यासाठी आता या इथं मी paratha बनवते. स्टफिंगसाठी जसं मी सांगितलं की जे बटाटा वगैरे होता त्याच्यामध्येच मी परत एकदा सकाळी त्याला फोडणी देऊन कुस्करून त्याच्यामध्ये पनीर घातलेला आहे. अशा पद्धतीने alu panir paratha बनवला जातोय आणि अगदी पटापट आता मी हे करून घेते. आणि आजींना ना हिरव्या मिरचीचा ठेचा असेल किंवा अख्खी साबूत हिरवी मिरची असेल किंवा नकललेली हिरवी मिरची डेलीच्या जेवणामध्ये लागतेच लागते. म्हणजे त्यांना थोडंसं वायग्रूमचा त्रास आहे म्हणतात त्या, त्यामुळे मग भाकरी आणि ठेचा, भाकरी आणि हिरवी मिरची असं खाणं जास्त त्यांना आवडतं. चपाती खूप अवॉइड करतात त्या. तर मस्त असा paratha बनतोय आपला. आणि आता आजी आंघोळ करतात. या इथं सुद्धा पाहू शकता, हे बघा किती छान वाटतात ते पराठे. आणि भाकरी पण झालेल्या आहेत, चपात्या पण आणखी राहिलेल्या मी करते. आणि आजीला आई न्हाऊ घालतायत. ते खूप असतं बघा की मुलगी माहेरी गेली की आई मुलीला न्हाऊ घालते, किंवा मावशी आली आपल्याकडे, आई आली तर आईला न्हाऊ घातलं जातं. तर त्या गोष्टी, त्या परंपरा खूप गोड आहेत खरं तर, त्याच्याने आणखी जिव्हाळा आपुलकी वाढते. तर आता आईने पाणी काढले तर आई म्हणत होत्या मी न्हाऊ घालते चल म्हणून, पाठ घासून देते वगैरे. तर तुमच्याकडे हे असं म्हणजे या सगळ्या गोष्टी अजूनही आहेत का? आमच्याकडे तर बऱ्यापैकी पाळल्या जातात, कारण ते म्हणतात ना मुलगी आल्यास तर खूप असं छान उशिरा आंघोळ, ग उशिरा न्हाऊ घातलं जातं, दणदणीत पाणी तापवून, म्हणजे क्षीण जावा तिचा कामाचा या हिशोबाने. जिने आईचे इरकल घातले बाई आज, इरकल <laughs> हिरवी नाटी असते आजीची.
हा.
इरकल पण नसतं, मला वाटलं फक्त नाटीच.
निस वाटणार. हा. ना हाय तर इरकल ती नाही तर ते गोदड्यावणीच वाटते मग.
होय होय, म्हणजे मोठं असते ना ते, नऊवार असते ना.
हा हा.
आणि नाटी किती असते?
नऊ नऊवारीच राहते का नाही ती?
घालून मिरच्या केल्यात. तुम्हाला मिरची आवडते की?
लई गे. हा.
<laughs> आई म्हणल्या मिरची आवडते म्हणून ना.
हा.
रात्री पण मिरची तळली होती, पण आता शेंगाचं कूट घालून शिजवलं आहे.
हं.
तरी या इथं जेवणामध्ये कांदवणी आहे, त्यासोबत चपाती आणि छानपैकी ठेचा, म्हणजे मिरची जी आहे त्याच्यामध्ये कूट घालून ती बनवली आहे.
जीव.
त्यानंतर दूध आणि भात आणि paratha. चला आता जेवण करून घेत होते आम्ही.
कधी आलीस?
काल काल.
बर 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 बरं झालं.
हा. हा.
बरं, सुट्टी मिळाली लातूरहून.
ही सुट्टी आहे सुट्ट्या आहेत की पुरवाला.
होय, बर बर बर.
हा, असं वीस तारखेपासून जायचं आहे.
तब्येत चांगली का?
पाहू शकताय कपडे धुवून वाळत घातलेत बरेच सारे. आणि आज ना म्हणजे पाऊस असल्यामुळे अगोदरच्या दोन चार दिवसाचे कपडे साठवलेले होते ते पण धुवून टाकले. आणि आजीने मला कपडे वाळत घालायला मदत केली आहे, त्या म्हटलं थोडीशी मी मदत करते. सो खूप छान वाटलं मला. काही जणी असंही विचारतात की दादा तिथे नसताना किंवा मग सगळ्या सोयीसुविधा नसताना तू कसं काय तिथे राहतेस किंवा काय. तर प्रामाणिकपणे सांगायचं झालं ना तर कोल्हापूरमध्ये सुद्धा पूर्ण वेळ ते घरी असतीलच असं नाही, कारण त्यांचा जॉब असा आहे की अचानक बंदोबस्त लागला की त्यांना जावं लागतं. आणि उलट इथे ॲटलिस्ट भाऊ आई सगळेजण असतात किंवा दीर जाऊबाई शेजारीच राहतात, त्यामुळे कुठेतरी एक आधार वाटतो. तसं कोल्हापूरमध्ये ना म्हणजे तुलनेने एकटेपणा खूप जास्त जाणवतो. पण तरीही कोल्हापूरने मला खूप भरभरून दिलं आहे. खऱ्या अर्थाने ओळख जर माझी निर्माण झाली असेल तर ती कोल्हापुरात. आणि लोकांनी सगळ्यांनी इतकं प्रेम दिलं आहे कोल्हापूरच्या की अख्ख्या महाराष्ट्रभर मला त्यांनी म्हणजे सगळीकडे पोहोचवलं. सो thanks to सगळे कोल्हापूरकर. जी मला म्हणतात जड आलीस म्हणून मदत करायला. <laughs> मी म्हणलं आजींना कामाला जेवल्या जेवल्या लावलं तर म्हणे नाही तू जड आलीस म्हणून मदत करायला आलो म्हणे. <laughs> तर झाले सगळी कामं निवांत जिकडं तिकडं. स्वयंपाक, भांडे, कपडे सगळं आवरलंय. आणि आता टीव्ही लावलाय मस्त. कुठला लागला पिक्चर?
marathi.
marathi. तुला जायचंय जी?
नको रे वाग, तू राहत नाहीस रे.
होय, एक दिवस राहावा आणखी जवळ तर आहे. पुन्हा एकदा गेला लातूरला की कुठं हाय नाही राहावा आजच्या दिवस.
हम्म हम्म. नाही नाही, नको, जाऊ दे.
आता कधी उन्हाळ्यात आला नव्हते वाटतं.
नाहीच यायलाच नाही. हं. आता बाळातीन झाल्यावरती फोन करा. होय श्री, काय होतंय श्री?
मुलगा होतोय का मुलगी रे?
हा, बरं सोन्याची वाटा रे बाबा.
श्री आजीला जय कर की, जय कर की.
तर थोडा का होईना पण सहवास आजींचा लाभला आणि स्त्री पण खूप खुश होता आजी होता तोपर्यंत. जाता ऑटो नका,
हा आठवण.
उन्हाच्या कारातच निघाला मग तुम्ही.
त्या त्या तसंच आले तर कसं पाऊस आला.
आजी निघाल्यात जायला, आई वाट लावायला चालल्यात. वाट लावणे म्हणजे तिथपर्यंत सोडायला जाणे. म्हणलं तर किती छान प्रसन्न वाटायला बघा. आता एडिटिंग करायला घेते मी. एवढा वेळ घरातली कामं आणि याच्यातच जातो. तर यानंतर मग माझ्या कामाला सुरुवात, मग एडिटिंग आणि मग vlog टाकायचा आणि मग त्यानंतर पाच वाजता परत घरातल्या रुटीनला लागायचं, अशा पद्धतीनं.
A few moments later.
Ramayana बघायला ताई भाऊ.
बघा वाटते मला बघू.
काय तर कर म्हणून.
हम्म.
आता ही जी भांडी आहेत ती सायंकाळच्या दरम्यानची आहेत, म्हणजे चहा वगैरे झाल्यानंतर त्यानंतर मग लगेचच स्वयंपाकाला घेत होतो आम्ही. आणि जनरली गावाकडे सगळ्याच महिलांचं हे असंच routine असतं, कारण गावाकडची जीवनशैली लवकर उठायचं लवकर झोपायचं या पद्धतीची असते. सायंकाळची वेळ आहे, चहा वगैरे झाला तर चहाची भांडी आणि जेवणाची थोडीशी भांडी होती, ती थोडीच होती आज, काही जास्त नाही, तेवढी घासून टाकली. परत रात्री स्वयंपाकाच्या वेळी मग परत आणखी जास्त होतात, त्यामुळे आपल्याकडं वटसावित्री पौर्णिमेला प्रेग्नेन्सी मध्ये जातात ना, आणि फक्त तुम्ही काय म्हणलेले ओटी तेवढी भरायची ना, बाकी जायचं असतं ना.
जात्यात की. ओटी भरायची नाही म्हणजे. हा
काही भागामध्ये नाही वाटत ती प्रथा. व्हिडिओ गेला नाही का वटसावित्रीचा, बऱ्याच जणी म्हणायला लागल्या की वटसावित्रीला म्हणजे जात नाहीत वडाला,
हा हा हा. नाही जात्यात, फक्त वटी भरायचं बी नाही, भरून घ्यायचं बी नाही.
हाय का नाही? हा, म्हणजे जिथल्या तिथल्या प्रथा वेगळ्या आहेत, पण काही भागामध्ये बहुतेक जात नसतील.
हम्म हम्म. जात नसते
आपल्याकडे तर जातात कंपल्सरी.
जात्यात.
फक्त ते ओटीचं. आणि मै पण म्हणलं होतं फोनवर की गेली तरी ओटी भरून घेऊ नकोस म्हणून.
हम्म हम्म हम्म. हा तेच की मग.
तेच बऱ्याच जणींचं कमेंट आल्या, प्रेग्नेंट असल्यास जात नाहीत.
हा
मी म्हणलं आमच्या इथं जातात, <laughs> कारण का आपल्या इथले जे इकडच्या परंपरा त्यानुसारच हे करायला पाहिजे.
जात्यात इथं. हा
आमच्या तिकडं पण जातात डोळ्याला.
जात्यात का? जात्यात म्हणाली की मी तर मग फक्त वटी भरायचं बी नाही, भरून घ्यायचं बी नाही, एवढंच.
हा हा, तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर आईने दिलंय, कारण या अगोदर म्हणजे मी जसा व्हिडिओ तो गेलाय ना तसं कॉन्स्टंट कमेंट आहेत की वर्षा प्रेग्नेन्सीमध्ये वडाला फेऱ्या मारत नाहीत किंवा वडाला जातच नाहीत, वटसावित्री करत नाहीत.
हम्म
एक वर्ष नाही केलं तर काय होतंय, नाही जायचं, असं बऱ्याच जणी म्हटल्या. पण मग मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर त्यात पण सांगितलंय की मी का गेले होते, कारण इथल्या ज्या परंपरा आहेत तर त्या फॉलो कराव्याच लागतात. आणि माझ्या माहेरी पण जातात, फक्त जसं आई म्हटलं की ओटी वगैरे भरायची नसते किंवा कुणाची आपण भरायची नाही किंवा आपणही भरून घ्यायची नाही. जर कुणी हळदी कुंकू लावलं तर आपण हळदी कुंकू लावायचं, पण मिस करत नाहीत असं म्हटलेलं आहे. आणि आईच नाही तर मै पण म्हटलेलं आहे आणि सगळ्याच इकडे मग त्या सगळ्या वरिष्ठांना विचारूनच मी गेलेली. सो ज्या भागात नाही आहे तर मी तर म्हटलेलं त्या व्लॉगमध्ये पण म्हणलेलं की प्रत्येक ठिकाणची परंपरा वेगळी आहे, तर तुमच्याकडे असेल कदाचित नसेल, पण आमच्या इकडे आहे. सो त्या गोष्टी जिथे जशा आहेत तशा आपल्याला फॉलो कराव्या लागतात. सो गैरसमज नसावा. आणि हे मी दुसऱ्यांदा सांगते, त्या व्लॉगमध्ये पण सांगितले, पण बहुतेक तिथंपर्यंत vlog बऱ्याच जणींनी पाहिला नसेल. डिरेक्टली वडाला जातानाचं थंबनेल पाहूनच मग ते कमेंट केलेले असतील. तर vlog पूर्ण पाहत जा, म्हणजे त्यामध्ये ना तुमच्या सगळ्या प्रश्नांचं निरसन किंवा शंकांचं निरसन केलेलं असतं ऑलरेडी. आणि त्याच व्लॉगच्या खाली परत त्याच कमेंट असल्या की असं होतं की आपण हे सांगितलं तरी पण अशा कमेंट्स का, तर इथल्या याच्यानुसार मी ते फॉलो केले. तिन्ही सांजेची सांजवात लावण्या अगोदर झाडून वगैरे झालं की मग लगेचच सांजवात लावतो. आणि आत्ता ही जी साडी तुम्ही पाहताय तर ही ताईनी वटसावित्री पौर्णिमेला नेसलेली आणि जेव्हा त्यांनी ती आणली होती त्या दिवशी ही क्लिप शूट केलेली आहे. पण बऱ्याच जणींच्या कमेंट्स होत्या की ती साडी व्यवस्थित दाखव, तर ब्लाऊज स्टिच करण्या अगोदर ही क्लिप घेतलेली आहे. तर पाहून घ्या, ही अशी साडी आहे ताईंची.
आणि मम्मी खरं हा अजून काढायचं.
ब्लाऊज मध्येच आहे का? रनिंग आहे ना?
हा फक्त कसे आहे काय नाही, मोह आहे का म्हणून उकलून बघितलं शेजारच्या बाया, असं झालंय.
हा छान आहे. पण आता ना ही तयार केल्यास खूप सुंदर दिसते, साऊथ इंडियन सारखी वाटते.
हे ब्लाऊज आहे. आणि तर फुगा आता ते निघाले का तशामध्ये शिवून ब्लाऊज.
हा हा भारी वाटते.
हा.
तर माझ्या पाठीमागे बघू शकता फटाके रंगीबेरंगी एक आदल्या वाजायला दिसतात तुम्हाला. तर हे फटाके कशाचे वाजतायत तुम्ही गेस केला असाल.
खरं तर अगदी अटीतटीचा सामना झाला त्याच्यामध्ये. अगदी श्वास रोखून प्रत्येक जणाचं लक्ष होतं की काय होतं आणि काय नाही. आणि खरंच खूप भारी वाटतंय की म्हणजे हा क्षण पाहण्यासाठी आपण आहोत किंवा या क्षणाचे साक्षीदार आपण आहोत, कारण world cup भारताने जिंकला आणि फायनली आपण जिंकलो याचं एक वेगळंच अप्रूप असतं. आणि सगळीकडे फटाके वगैरे फुटताना तुम्हाला दिसत असतील. तर हे सगळं एक्सप्लेन करताना यांना खूप वेळ लागला, म्हणजे बरेच सारे रिटेक त्यांनी घेतलेले तुम्हाला दिसत असतील.
तर हे फटाके आहेत, म्हणजे पूर्ण आपल्या देशाचं लक्ष होतं, पूर्ण आपल्या क्रिकेट प्रेमीचं लक्ष होतं त्या आजच्या मॅचमध्ये, कारण कसं आहे दोन हजार तेवीसमध्ये जे world cup झाला वन डेचं, त्याच्यामध्ये फायनलपर्यंत आपली टीम गेली आणि तिथं हार स्वीकारावी लागली. परंतु हार न मानता टीमने आणि संपूर्ण देशाने सपोर्ट केला, मनोबल वाढवलं, त्याच्यामुळं world cup आणलेला आहे. त्यामुळं का आपल्या टीमला खूप शुभेच्छा आणि आपल्या पूर्ण india आज खूप आनंदात आहे. तुम्ही फटाके वगैरे बघू शकता, तर तुम्हाला पण खूप म्हणजे खूप आनंदाचा क्षण आहे आणि मला हे राहुलं नाही, त्यामुळे म्हणलं थोडंसं शेअर करावं तुमच्याशी. तर कोण कोण मॅच बघितली ही तर कमेंट करून नक्की सांगा.
आजचा vlog एंड करायचा काही काही गडबडीत राहून गेलेला. सो कसा वाटला आजचा vlog ते सांगा कमेंट बॉक्समध्ये. होप आवडला असेल आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.